मनुस्मृतीच्या सरकारचा धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो. भारतीय संविधान जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद. भारतीय संविधान जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद.
मनुवाद मुर्दाबाद,
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
मनुवाद मुर्दाबाद,
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
या अमित शहाचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
या अमित शहाचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
या अमित शहाचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
भारतीय संविधानाचा भारतीय संविधानाचा भारतीय घटनेचे शिल्पकार विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा
जय. जय. जय.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांवर अनुद्गार काढणाऱ्या अमित शहाचा धिक्कार.
धिक्कार असो, धिक्कार असो.
अमित शाह मुर्दाबाद,
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
अमित शाह मुर्दाबाद,
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
मोदी सरकार मुर्दाबाद,
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
मोदी सरकार मुर्दाबाद,
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
अमित शाह मुर्दाबाद,
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
मोदी सरकार मुर्दाबाद,
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
मोदी सरकार मुर्दाबाद,
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
अमित शाह. शहीद सोमनाथ सूर्यवंशी अमर रहे,
अमर रहे, अमर रहे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा
जय हो. जय हो.
आज गडहिंग्लजमध्ये प्रांत ऑफिस कार्यालयासमोर संविधानप्रेमी आणि भीम भीम सैनिकांच्याकडून एक दिवसीय धरणे आंदोलन करण्यात येत आहे. त्यांच्याकडून अधिक माहिती जाणून घ्या. आपल्यासोबत मुक्ती संग्राम संघटनेचे संग्राम सावंत आहेत, त्यांच्यासोबत जाणून घ्या. सावंत साहेब, काय सांगाल, आज धरणे आंदोलन एक दिवसीय केलेलं आहे?
पंचवीस डिसेंबर एकोणीसशे सत्तावीस रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी इथल्या शोषण करणाऱ्या कायद्याचा, मनुस्मृतीच्या कायद्याचं दहन करून भारताला मनुस्मृतीपासून मुक्ती दिली. हा मुक्तिदायक दिवस आहे. या दिवसाचा औचित्य साधून या देशाचे गृहमंत्री अमित शहा यांचा धिक्कार करण्यासाठी आणि संविधान रक्षक भीमसैनिक सोमनाथ सूर्यवंशीच्या हत्येचा धिक्कार करण्यासाठी आणि परभणी येथे कॉम्बिन ऑपरेशन करून संविधान रक्षक कार्यकर्त्यांवर खोटे गुन्हे दाखल केलेले ते मागे घेण्यासाठी आणि सोमनाथ सूर्यवंशीच्या कुटुंबाला आर्थिक मदत करून त्याच्या कुटुंबातील एका व्यक्तीला शासकीय नोकरी मिळाली पाहिजे आणि भारतीय संविधानाच्या विरोधात ज्या ज्या संघटना, व्यक्ती, संस्था या काम करतात यांच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल कला करायला पाहिजे. याचं कॉम्बिन ऑपरेशन या राज्य सरकारनं आणि केंद्र सरकारनं करायला पाहिजे. या देशामध्ये ज्या संस्था, संघटना आणि व्यक्ती आहेत त्या नेहमी संविधानाच्या विरोधात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विरोधात अनुद्गार काढून कपट नीतीनं याचा धिक्कार करत असतात. त्यामुळं संविधानाचा धिक्कार म्हणजे देशद्रोह आहे. त्यामुळं हा देश, हे राज्य संविधानानुसार चालते, तर संविधानाच्या विरोधात ज्या व्यक्ती, संस्था आणि संघटना बोलत आहेत यांचा धिक्कार करण्यासाठी आज आम्ही इथं सगळ्या पक्ष, संघटना, व्यक्ती, या आंबेडकरी चळवळीतले कार्यकर्ते, पुरोगामी चळवळीतले कार्यकर्ते, पक्ष आणि संस्था एकत्र येऊन आम्ही याचा धिक्कार करत आहोत.
सावंत साहेब, त्याच पद्धतीनं जर हे तुमचं आजचं आंदोलन बघायला गेलं तर यात दोन गोष्टी आहेत. एक पहिली घटना म्हणजे संविधानावरती अमित शहा यांनी अनुद्गार काढलेले आहेत आणि दुसरी गोष्ट एखादी ही परभणीमधील सोमनाथ सूर्यवंशी नावाच्या मुलाची ही जी घटना आहे, ह्या दोन गोष्टीकडे आपण कसं बघताय?
या दोन घटनांकडे बघत असताना नेहमी आम्हाला पंचवीस डिसेंबर एकोणीसशे सत्तावीसचा दिवस आठवतो की या भारताची मुक्तिदायी सुरुवात या दिवसापासून झालेली आहे. त्यामुळं मनुस्मृतीचं धन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरून हा काळा कायदा रद्द केलेला आहे. हा काळा कायदा संपवण्यासाठी लढा सुरू केला आहे. हा लढा अजून सुद्धा आम्हाला करावा लागत आहे. जे मोदी बाहेरच्या देशात जाऊनही बुद्धाची भूमी बोलतात, ही डॉक्टर आंबेडकरांची भूमी भूमी बोलतात, मात्र त्यांचेच गृहमंत्री डॉक्टर आंबेडकरांबद्दल आणि संविधानाबद्दल अनुद्गार काढतात, त्यावेळी चिडी चूप आहेत. त्यामुळे मोदींना आमचं आव्हान आहे की तुम्ही खरे संविधान विरोधी आहात की संविधानच्या बाजूने आहात? जर संविधान विरोधी असाल तर अमित शहांचा राजीनामा घ्या आणि संविधानाच्या बाजूने असाल तर संविधान विरोधी ज्या ज्या संघटना, व्यक्ती आणि पक्ष बोलत आहेत त्यांच्यावर गुन्हा दाखल केला पाहिजे, देशद्रोहाचा खटला चालवला पाहिजे. जर तुम्ही संविधानवादी असाल तर आमचं आव्हान आहे या सगळ्या आंबेडकरी पक्ष संघटनांच्या वतीनं की मोदींचा ताबडतोब राजीनामा घ्या, ही आमची भूमिका आहे. आणि दुसरी घटना, परभणीचा मोर्चा शांततेत चाललेला. आम्ही अहिंसा मान पा पाळणारे कार्यकर्ते आहोत. अहिंसेने चाललेल्या मोर्चाला गाळबोट लावण्याचं काम काही ठराविक लोकांनी केलेलं आहे. हे लोक कोण आहेत याचा सुद्धा शोध या राज्य सरकारनं घेतला पाहिजे आणि खऱ्या सत्यासाठी, संविधानाच्या बदलासाठी जी लोक काम करतात त्यांच्यावर खटला चालवून, अशी आमची भूमिका.
धन्यवाद सावंत. पाहिजे जेणेकरून देशातलं संविधान धोक्यात येणार नाही, देशातील लोकशाही जिवंत राहील हे मोदी सरकारनं लक्षात घेतलं पाहिजे. त्यामुळे याकडे ताबडतोब लक्ष देऊन या देशात ज्या अराजक ज्या घटना माजलेल्या आहेत त्या त्यावरती तातडीने कारवाई करून देशातील लोकशाही जिवंत ठेवण्याचं काम केलं पाहिजे. त्यामुळे त्यामुळे येथील सर्व भीमसैनिक आणि संविधानप्रेमी नागरिकांनी आज एक दिवसीय धरणे आंदोलन गडहिंग्लज येथे धरलेलं आहे. आता या धरणे आंदोलनाचा सरकारवर कितपत परिणाम होणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. सत्यवार्ता न्यूजसाठी कॅमेरामन अशोकराव मोहिते यांच्यासह धनंजय शेट्टी, गडहिंग्लज. त्याचबरोबर सत्यवार्ता न्यूजच्या लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी सत्यवार्ता न्यूजला लाईक करून सबस्क्राईब करा. धन्यवाद.